खोलापूर येथे असलेल्या प्राप्ती पेट्रोल पंप येथे पेट्रोल भरण्यास गेलेल्या वाहन चालकांनी वाहनात पेट्रोल भरल्यास त्यात चक्क पाणीच असल्याचे आरोप करीत अनेक वाहन चालकांनी पेट्रोल पंप चालकावर आक्षेप घेतलाय. एकाने चार हजार रुपयात पेट्रोल भरले, त्या व्यक्तीने सुद्धा आक्षेप घेतला. आता या पेट्रोल पंपाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. हल्ली अनेक पेट्रोल पंपवर पेट्रोलमध्ये पाणी येत असल्याचा आरोप याआधी अनेक वाहन चालकांनी केला आहे. अशीच घटना भातकुली तालुक्यातील खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर घडली. येथील पेट्रोल पंपावर अनेक वाहन चालकांनी पेट्रोल भरण्याकरिता गेले असता चक्क पेट्रोलमध्ये पाणीच येत असल्याचा प्रकार उघडकीस आला. लोणावळा येथील चिंतूरकर यांच्या कारमध्ये पेट्रोल चार हजारचे पेट्रोल भरले आणि पेट्रोलमध्ये चक्क पाणीच निघाल्याने कार चालक यांची तारांबळ उडाली होती.
चरण इंगुळकर, मी लोणावळ्याचा आहे. ए, काल रात्री साडे दहा वाजता पेट्रोल पंपावरती गेलो, गाडीची टाकी फुल केली आणि इकडं घरी आलो तर गाडी बंद पडली. त्याच्यानंतर मॅकॅनिक बोलवले, काम चालू केलं. त्यानंतर न टाकीतून पेट्रोल हे केलं तर पेट्रोल काढताना सगळं पाणी यायला लागलं बाहेर. प्राप्ती पेट्रोलियम, खोलापूर. आता फिटर बोलवले, सगळं काम केलेले, प्लग वगैरे शॉर्ट झालेले. आता काम चालूच आहे अजून. काय नाही, आपले जो आहे तो खर्च घ्यायचा, पेट्रोल वगैरे फुल केलेली टाकी,
ते आणखी खर्च खर्च मेकॅनिकलचा खर्च.
मेकॅनिकलचे पैसे,
मॅकॅनिकचा चार्ज वगैरे असेल ते.
यासोबतच कार चालकाने खोलापूर येथील प्राप्ती पेट्रोलियम या ठिकाणी पाणी मिश्रित असलेले पेट्रोल पंप परत केले. संबंधित विभागाने अशा पेट्रोल पंपची चौकशी करण्यात यावी अशी मागणी वाहन चालक करीत आहेत.
गाड़ी हमने चालू करने को करे, गाड़ी चालू नहीं, पेट्रोल चेक करो, पेट्रोल में पानी निकला, पानी निकाले, अब वो पलक वलक शॉर्ट हुए, गाड़ी चालू नहीं हुई,
प्लग वगैरह शॉर्ट हो गए उसके, पूरा चालीस लीटर
पूरा चालीस लीटर निकला पानी पानी।
पानी।
अभी इसमें नया पेट्रोल डालना पड़ेगा, दूसरा पलक डालना पड़ेगा, गाड़ी हो जाती चालू।
प्लग डालना पड़ेगा।